बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणारमध्ये एका व्यापाऱ्यानं शेतकऱ्यांना 30 लाखांचा गंडा घातलाय. योगेश्वर शर्मा असं या व्यापाऱ्याचं नाव आहे. याबाबत बाजार समितीच्या सचिवांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. लोणार तालुक्यातल्या तसंच मराठवाड्यातल्या हिंगोली, जालना जिल्ह्यातल्या अनेक शेतकरी योगेश शर्माकडे माल विक्रीसाठी आणत होते. 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांचा विश्वास त्यानं संपादन करत शेतमाल खरेदी करून घेतला. सद्यस्थितीत खरेदी केलेल्या शेतमालाचे चुकारे देण्यासाठी त्यानं काही शेतकऱ्यांना चक्क जानेवारी 2017चे धनादेश देखील दिले. तसंच काहींना हिशेबपट्टी देऊन नंतर पैसे देतो म्हणून सांगितलं. शेतकऱ्यांनी मोठ्या विश्वासानं हे व्यवहार केले, मात्र शेतकऱ्यांची शर्मानं फसवणूक केली. योगेश शर्मानं शेतकऱ्यांकडून घेतलेला माल विकला आणि लाखो रुपयांची कमाई केली. मात्र शेतकऱ्यांना त्यांचे पैसे न देता हा अडत्या आता फरार झालाय. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवशंकर तेजनकर तसंच सचिव वायाळ यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे.
लोणार कृषी उत्पन्न बाजार समितीला 20/11/2017 रोजी माल आणला होता सोयाबीन. जवळपास 46 क्विंटल सोयाबीन होती माझी. 1,32,710 रुपयाचा माल भरला माझा. आतापर्यंत मला त्याने समजा 30,000 रुपये परत दिले थोडे थोडे करून. आता त्याच्यानंतर एक रुपया भेटला नाही. आणि माझी अशी विनंती आहे, माझ्या मुलगा हिराश्रम शाळेमध्ये आहे, त्याची फीस भरायची मला, तर माझे पैसे मला द्यावं अशी माझी विनंती आहे. नाही तर आत्महत्येशिवाय पर्याय नाही मला.
शेतकऱ्यांचे पैसे आम्हाला मिळावे. आजची परिस्थिती खूप बिकट आहे आमची आणि अशा परिस्थितीमध्ये हे शेतकरी, कोणाचं लग्न आहे, कोणाचं दुखण्याचं काम आहे, कोणाचं अनेक समस्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये दुष्काळग्रस्त भागामध्ये मराठवाड्यातून हा माल येतोय. आम्ही मराठवाड्यातून विदर्भामध्ये माल टाकतोय आणि असं सगळं असतानाही सुद्धा आम्हाला आमच्याच मालाचे पैसे, जे आम्ही आमच्या घरामध्ये सेफ्टी असं समजतोय, याच मालाचे पैसे आम्हाला मिळत नाही. ही एक दुर्दैवी गोष्ट आहे आणि यामध्ये आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची इच्छा आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.